कारले आहेत, बघू शकताय, एकदम हिरवे आहेत. त्यानंतर इथं टॅमॅटो आहे.
हाय हॅलो, मी भाग्यश्री पुन्हा एकदा तुमचं माझ्या आणखी एक नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आजचा ब्लॉग खूप इंटरेस्टिंग होणार आहे. तर तुम्हाला थंबनेल बघून समजलंच असेल की आपण गावावरून खूप साऱ्या अशा हिरव्यागार टवटवीत पालेभाज्या मागवल्या आहेत. पाहू शकता खूप छान भाज्या आहेत. आणि गाव म्हटलं की गावरान भाज्या आल्याच. शहरामध्ये आपल्याला कसं गावासारख्या भाज्या गावरान मिळाल्या मिळाल्या जात नाहीत. आणि गवार तर इकडे बघू शकता एवढ्या लांब लांब असतात ना, तर बघायलाच नको, म्हणजे खूप वेगळ्याच भाज्या मिळतात. आणि गावच्या भाज्या ती गावच्या भाज्या असतात, खूप आठवण येते गावची भाज्या आणि छान पण लागतात. त्याच्यासोबत भाकरी आईच्या हातची, तर खूप मजा येते. तर व्हिडिओ कंटिन्यू नक्की पहा, स्किप करू नका.
तर इथे पाहू शकता गवारीची भाजी आहे ही. गवारची भाजी खूप छोटे छोटे गवार आहेत आणि गावरान असल्यामुळे ह्या छोट्या असतात. इकडे मुंबईमध्ये तुम्हाला अशा खूप लांब लांब मिळतील, पण ते गावरान नसतात. त्यानंतर आहेत हे वांगे, तर बघू शकते खूप छान छोटी छोटी वांगी पण आहेत. सर्व भाज्या भाजा भाज्या ह्या गावरान आहेत, तर बघू शकते. त्यानंतर आहे दुधी भोपळा, खूप छान दुधी भोपळा आहे. त्यानंतर ॲपल आहे तिथे, बघू शकताय सफरचंद पण. आम्ही इथे थोड्याच भाज्या मागवल्या, खूप पण जास्त साठा करून ठेवला फ्रीजमध्ये की भाज्या खराब होतात आणि जास्त दिवस फ्रीजमधून ठेवून खायला पण नको, त्यामुळे थोड्याच भाज्या मागवल्या आहेत. ते इकडे आहे कोथिंबीर. त्यानंतर आहेत कारले. तर इथे आमच्या हे घरी झाडाला आलेले कारले आहेत, किती छान कारले आहेत बघू शकताय, एकदम हिरवे आहेत. त्यानंतर इथं टॅमॅटो आहेत. त्यानंतर ही गावची मिरची आहे, खूप तिखट असते ही वाली मिरची, खूपच तिखट असते. त्यानंतर ह्याच्यामध्ये गव्हाच्या शेवया आहे, जे काय आपण मॅगी खातो त्या मॅगीऐवजी इथे आम्ही गव्हाची शेवई खातो, तिखटमध्ये पण आणि गोडमध्ये पण खूप छान लागते आणि हेल्दी पण राहते. त्यानंतर इथे ज्वारीचं पीठ आहे याच्यामध्ये. इकडे आम्ही दळून आणत नाही कारण छा चांगल्या प्रकारे दळून देत देत नाही आणि भाकरी पण व्यवस्थित होत नाही, खूप चिकट चिकट असतं आणि खूप बारीक असतं. थोडंसं तरी ज्वारीचं पीठ मोठंच असायला हवं. आणि इथे पण गव्हाचं पीठ आहे, इथे गव्हाचं पीठ पण खूप बारीक देतात, खूप म्हणजे त्याच्यात चाळण पण जास्त निघत नाही आहे. त्यानंतर आहे मेथीची भाजी, तर पाहू शकता खूप छान मेथीची भाजी आहे. तर तुम्हाला कोणत्या भाज्या आवडतात मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर इथे आहे वालाची शेंग, हे पाहू शकता किती छान मऊ हिरवी लुसलुशीत अशी वालाची शेंग आहे आणि शिळ्या भाकरीसोबत खूप छान लागते. त्यानंतर आहेत काकड्या, इथे पाहू शकता काकड्या आहेत. त्यानंतर इथे देवाचा प्रसाद आहे माझ्या तर इकडे आम्हा गावावरून कोण तर इथे पाहू शकता देवाचा प्रसाद आहे. प्रसादामध्ये ही चिक्की आहे. तर हा निरंकार बाबाचा प्रसाद आहे वाटतं. हां, तर हे बघा, ह्याचे हे पण बिस्किट आहेत, कोकोनट म्हणून आहेत. त्यानंतर इथे पाण्याची बाटली आहे, हे पण देवाचंच असेल पाणी. त्यानंतर इथे अवतरवाणी आहे, हिंदीमध्ये आहे हे. त्यानंतर हे इथे टी शर्ट आहे, पाहू शकता, मी तुम्हाला दाखवते. तर पाहू शकता अशा प्रकारे टी शर्ट आहे हा, हे बघू शकता. व्हाईट कलर आहे आणि ह्याच्यामध्ये मिक्स कलर पण आहे, जरासे केशरी वगैरे आहे, तर छान वाटतो. तर याच्यामध्ये दाखवते तुम्हाला काय आहे ते. तर ही माझी साडी आहे, जे की मला मावशीने घेतली होती, खूप छान आहे, बघू शकताय. आणि हळदी कलर आहे याच्यामध्ये, म्हणजे आपण कोणाच्या हळदीला वगैरे घालू शकतो, कोणाच्या लग्नामध्ये हळद वगैरे असेल तर. किती छान कलर आहे आणि किती नाजूक काठ आहेत आणि प्रिंटेडमध्ये आहे. खूप छान सूत पण आहे याचा आणि कलर खूप छान आहे. मला कलर खूप आवडला आणि ह्याच्यावरली खूप बारीक असे डिझाईन जे की फुलाचं काम आहे, खूप छान आहे. तर आजचा ब्लॉग कसा वाटला हा कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आवडला असेल जास्तीत जास्त शेअर करा मित्रमैत्रिणीसोबत, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं असेल नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर ऑन करा, जेणेकरून मी जेव्हा व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा तुम्हाला सर्वात पहिलं तुम्हाला व्हिडिओ पाहायला मिळेल. तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, कमेंट करा कसा वाटला ते, आणि असेच कनेक्ट राहा. खूप सारे प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. धन्यवाद व्हिडिओ पाहिल्याबद्दल.